शेतकरी मित्रांनो, सध्या मी तूर पिकाच्या शेतामध्ये आहे आणि तुम्ही बघू शकता पाठीमागे जी तूर आहे त्या तुरीबद्दल परिपूर्ण माहिती आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता ही तुरी त्या ठिकाणी वाकून गेलेली आहे आणि शेंगाचं प्रमाण तुम्ही बघू शकता खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी या तुरीला शेंगा आहे. तर आता ही कुठली व्हेरायटी आहे, कुठल्या कंपनीची आहे, या संदर्भात परिपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे आपला होस्ट अँड दोस्त योगेश्वर बोंद्रे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या बोंद्रे ॲग्रीटेकमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता ही ज्या ठिकाणी तुरी, ही तुरीची व्हेरायटी कुठली, तर हे जे काय आपलं वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आहे त्यांनी जे काय विकसित केलेली व्हेरायटी आहे, त्यांचं जे काय बदनापूरमध्ये जे काही कृषी संशोधन केंद्र आहे त्या संशोधन केंद्राने विकसित केलेली व्हेरायटी आहे. या व्हेरायटीचं नाव आहे गोदावरी. आता याला बी डी एन दोन हजार तेरा एक्केचाळीस नावानं ओळखलं जातं, पण हिचं टोपण नाव तिला गोदावरी ठेवण्यात आलेलं आहे. तर ही गोदावरी व्हेरायटी ही पांढऱ्या तुरीची व्हेरायटी आहे आणि हिला जबरदस्त उत्पादन तुम्हाला पाहायला मिळते. तुम्ही बघू शकता शेंगा तुम्ही याच्या ठिकाणी चार दाण्याच्या ठिकाणी शेंगा आहे, काही ठिकाणी पाच दाण्याच्या सुद्धा तुम्ही याच्यामध्ये शेंगा बघू शकता. या ठिकाणी बघू शकता तुम्ही पाच दाण्याच्या सुद्धा काही ठिकाणी या तुरीला शेंगा आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर तूर पिकाची लागवड करायची असेल तर तुम्हाला पांढरी तुरीची जर तुम्हाला लागवड करायची असेल तर तुम्ही सुद्धा ही जी काय बी डी एन दोन हजार तेरा एक्केचाळीस म्हणजेच गोदावरी तूर आहे पांढरी, हिची लागवड करू शकता. जबरदस्त या ठिकाणी ही तूर आहे.